Granth श्री गजानन विजय अध्याय आठवा. श्री गणेशाय नमः. हे वसुदेव देवकीनंदना, हे गोप गोपी मनरंजना, हे दुष्ट दानव मर्दना, श्रीहरिपाव माते, तुझ्या प्राप्तीचे साधन, कर्मादिकांचे अनुष्ठान, पराभक्तीचे सेवन करण्या आहे अपात्र मी. तुझी ज्ञानदात्री शास्त्रे सारी, गिरवाण भाषे भितरी, त्यांचे सांग करू हरी, सेवन ते कवण्यारीती. गिरवाणाचा नसे गंध, त्यातून माझी मती मंद, कमलांतील मकरंद बेडुकाला मिळतो कसा. अन्नदाने तुझी प्राप्ती जरी करून घेऊ श्रीपती, तरी धनाचा अभाव निश्चिती, दारिद्र्यपदरी बांधले त्वा. जरी करू मी तीर्थयात्रा, तरी सामर्थ्य नाही गात्रा, तशातही अंधत्व आता आले आहे दृष्टी ते. ऐसा सर्व बाजूंनी मी हीन दीन चक्रपाणी, दारिद्र्याचे मनीच्या मनी जाती धिरोन मनोरथ. हे व्यवहारिक दृष्ट्या खरे जरी, परी तुझी कृपा झाली आवरी, स्वानंदाच्या सागरी पोहत राहे अहोरात्र. तुझ्या कृपेचे महिमान आगळे आहे सर्वांहून, घनाच्या पाण्या लागून दाम देण्याची गरज नसे. मेघांनी आणिल्या मनात, तळी विहिरी भरतात, निव्वळ खडकास फुटतात पाट पाण्याचे पांडुरंगा. ऐशा त्या तव कृपेचा दास गणू हा भुकेला साचा, घास एखादा तरी त्याचा घाल माझ्या मुखात, तेणे मी तृप्त होईल, अवघ्या सुखाते पावेल. अमृताचा लाभता कण रोगसारे दूर होती. असो मागील अध्यायी देशमुख पाटला ठाई मुक्कामाते दुफळीबाई येऊन बैसली हे ऐकले. जेथ जेथही नांदे दुफळी, तेथ तेथही करी होळी, अवघ्या सुखाची रांगोळी हिच्या पायी होतसे. क्षयरोग तो शरीराला वा दुफळी रोग समाजाला, नेतसे यमसदनाला, प्रयत्न पडती लुळे तेथे. असो तळ्याची या काठावर देशमुखाचा एक महार करू लागला चरचर या खंडू पाटलापुढे. पाटील गावीचा अधिकारी, पाटील गावीची पांढरी, काही कामावरून खरी कुरबुर झाली उभयंतात. तो असे मर्या महार देशमुखाचा ज्याला जोर, तो बोलला उणे उत्तर खंडू पाटला कारणे. पाटील वदला त्यावरी, तुझी रीत ही नाही बरी, गरिबाने पायरी आपली कधी सोडू नये. उणी उत्तरे बोलण्याचा अधिकार आहे देशमुखाचा, तुझ्यासारख्या नकट्याचा नाही हे जाण मनी. तरी महार ऐकेना, करू लागला चेष्टा नाना, त्याच्या एकोनी भाषणा पाटील खवळला मानसी. बाचाबाचीचे कारण होते अति क्षुल्लक जाण कागद ठाण्या लागून पाठवणे होते पाटलाला. तो टप्पा न्यावयासी सांगितले होते महारासी की तू असाच जा अकोल्यासी, तहसीलीत टप्पा घ्याया हा. हे ऐकून ते ऐकोनी वदला महार, मी न हा टप्पा नेणार देशमुखाच्या आश्रितावर. तुमचा डोळा हमेशा. काही असो आज दिनी मी टप्पा न जाय घेऊनी, तुझ्या हुकमा लागुनी बोंबा शिमग्याच्या समजतो मी. ऐसे वदनी बोलला, हावभावही तैसा केला, मूठ वळूनी हात नेला त्याने आपल्या मुखापुढे. ती त्याची पाहुनी कृती खंडू पाटील कोपला चित्ती. भरीव वेळूची काठी होती पाटलाच्या हातात, त्याच काठीचा केला प्रहार महाराची या हातावर. पाटील मूळचा जोरदार, त्याने रागे केला प्रहार हा. त्या प्रहारे करुनी हात गेला मोडुनी, महार बेशुद्ध होऊनी पडता झाला भूमीवर. पाटील दुसऱ्या महाराला गेले टप्पा द्यावयाला. तो इकडे वृत्तांत कैसा झाला तो आता सांगतो. तो महार त्याच्या आप्तांनी नेला उचलून देशमुख सदनी. मोडला हात हे पाहुनी देशमुख ते संतोषले. वा वा, छान गोष्ट झाली, आपणा कुरापत काढण्याबली ही अनायासे संधी आली, ती उपयोगी न दवडणे. त्यांनी या महारासी तात्काळ नेले कचेरीसी, समजाविले अधिकाऱ्यासी, खोटे नाटे विबुध हो, कोठेही दोन पक्षात वाकडे आल्या यत्किंचित काट्याचेच होतात नायटे ते अवलोका. फिर्याद त्या महाराची पुस्तकात नोंदली साची. आज्ञा झाली अधिकाऱ्याची पाटील पकडून आणावया. शेगावी झाली पुकार, उद्या आहे पडणार पाटलाच्या पदी थोर. बेडी करी हातकड्या ते खंडू पाटला समजले, धावे त्याचे दणाणले, तोंडचे पाणी पळाले, झाला अति चिंतातुर. ज्या शेगावी मी वाघापरी वागत होतो आजवरी, तेथेच का हा श्रीहरी प्रसंग आणला बेडीचा. अब्रुदारास अपमान, वाटे मरणाहून मरण, बंधू गेले घाबरून, काही विचार सुचेना. खंडू हताश होऊन बसला. तो एक विचार सुचला त्याला. श्री गजानन महाराजांना साकडे हे घालावे, त्या साधूचे वाचून या संकटाचे निरसन करणारा न कोणी आण. राहिला या वराडी लौकिक यत्न करण्याला. बंधू गेले अकोल्याला. खंडू पाटील नीट आला समर्थांकडे रात्रीस. येताच केला नमस्कार, शिर ठेविले पायावर. महाराज आला कठीण फार प्रसंग तो माझ्यावरी. सरकारी कामानिमित्त मी एका महाराप्रत तळ्यापाशी ताडिले सत्य करातील काठीने. त्याचा ऐसा परिणाम झाला, काट्याचा नायटा केला देशमुख मंडळींनी भला माझे अहित करण्यास.
त्यानिमित्त कैद मला होण्याचा उद्या प्रसंग आला. समर्था माझ्या इज्जतीला तुझविण कोण रक्षील. उद्या येतील राजदूत मला येथून नेण्याप्रत, बेडी ठोकोनी पायात ऐसे आज ऐकिले. त्यापेक्षा गुरुवरा गळा माझा येथेच चिरा, ही घ्या तलवार देतो करा, वेळ करू नका हो. अब्रुदारा कारण बेइज्जत हेच मरण, अपराध माझा त्यातून अति अल्प दयाळा. त्या अपराधरूपी खड्याचा हा डोंगर झाला साचा, अभिमान माझ्या अब्रूचा धरा समर्था ये काळी. जयद्रथाच्या वेळेला अग्निकाष्ठ भक्षणाला होता अर्जुन तयार झाला, केवळ आपल्या अब्रुस्तव. तेथे भगवंताने बली अब्रू त्याची रक्षण केली, प्रभूने वस्त्रे नेसविली द्रौपदीला सवेत. तेवी मम अब्रू ही पांचाळी देशमुख कौरवांनी आणली, नग्न करण्यासाठी बली, तिचे करा हो रक्षण. ऐसे वदून समर्थाला पाटील रडू लागला. आसवांचा तो चालला पूरनेत्रा वाटे हो. घरची माणसे चिंतातूर आधीच झाली होती फार, नाही त्यांच्या शोकापार तो सांगावा कोठवरी. इकडे समर्थांनी भले दोन्ही हाती कवटाळले, खंडू पाटला हृदय धरले, त्याचे सांत्वन करावया. अरे काम करत्या पुरुषाप्रत ऐसी संकटे येतात, वरच्यावरी जाण सत्य त्याची चिंता वाहू नको. स्वार्थ दृष्टी बळावता ऐसेच होते तत्वता, खऱ्या नीतींची ही वार्ता अणुमात्र त्या कळत नसे. तुम्ही पाटील देशमुख दोघेजण एका जातीचे असून एकमेकांचे नुकसान स्वार्थे करू पाहता. मागे कौरव पांडवात स्वार्थेच आला विपट सत्य, परी पांडवांचा पक्ष तेथ न्याय खरा होता की, म्हणून पांडवा कारणे सहाय्य केले भगवंताने, सत्यासाठी मारणे भाग पडले कौरवांना. जा भिवू नकोस तिळभर, बेडीन तुशी पडणार, किती जरी केला जोर देशमुखाने आपला. तेच पुढे खरे झाले, पाटील निर्दोषी म्हणून सुटले. जे का संत मुखावाटे आले ते न खोटे होई कधी. पाटील मंडळी उत्तरोत्तर भजू लागली साचार, कोणा नाही आवडणार अमृत ते सेवावया. पुढे खंडू पाटलाने करुण विनंती प्रेमाने नेले रहावया कारणे समर्थाला निजगृही. असता पाटील सदनात गजानन स्वामी समर्थ. ब्राह्मण आले अवचित दहा पाच तैलंगी. तैलंगी विद्वान असती कर्मठ वेदावरी प्रीती, परिधनाचा लोभचित्ती राहिजांच्या विशेष. ते काही मिळेल म्हणून समर्थांकडे आले जाण, तै होते पांघरुण घेऊन समर्थ निजलेले. त्यांना जागे करण्याप्रत ब्राह्मण म्हणू लागले मंत्र, जटेचे ते स्वरांसहित अतिउच्च स्वराने. मंत्र म्हणण्यात चूक झाली तीन त्यांनी दुरुस्त केली, म्हणून आसनी उठून बसली गजाननाची स्वारी पहा. आणि ऐसे बदले ब्राह्मणाला, तुम्ही कशासाठी वैदिक झाला, हीनत्व वेदविद्येला आणू नका रे निरर्थक.
हीन विद्या पोटाची, मोक्षदात्री आहे साची, बा डोईस बांधल्या शालीची किंमत काही राखा हो. मी म्हणतो ऐसे म्हणा, खरे स्वर मनी आणा, उगीच भोळ्या भाविकांना सोंग आणून नाडू नका. जी रुचा ब्राह्मणांनी म्हणण्या सुरू केली जाणी, तोच अध्याय समर्थांनी घडघड म्हणून दाखविला. चूक न खोटे म्हणण्यात, शब्द उच्चार स्पष्ट सत्य, वाटे वसिष्ठ मूर्तिमंत वेद म्हणण्या बसला असे. तैलंगी ते ऐकून चकित झाले, अधोवदन बैसले, मुखवरी करण्या आपुले भयमणी वाटले त्या. सूर्य उदय झाल्यावर त्याच्या पुढे का होणार, दीपांचा तो जय जयकार, त्यांची किंमत अंधारी. विप्र म्हणती आपल्या मनी, हा पिसा कशाचा महाज्ञानी, चारी वेद याच्या वदनी नांदतात प्रत्यक्ष. हा विधाताच होय दुसरा, शंका येथे नुरली जरा. हा असावा ब्राह्मण खरा, जातीने की निसंशय, परमहंस दीक्षा याची, वार्ता न उरली बंधनाची कोणत्याही प्रकारची. हा जीवनमुक्त सिद्धयोगी, काही पुण्य होते पदरी, म्हणून मूर्ती पाहिली खरी. हा वामदेव याला दुसरी उपमा न ती द्यावया. असो खंडू पाटलाकडून त्या ब्राह्मणा लागून देत झाले दयागन रुपया रुपया दक्षिणा. ब्राह्मण संतुष्ट झाले, अन्य गावा निघून गेले. महाराजही कंटाळले उपाधीला गावच्या. श्रोते खऱ्या संताप्रत उपाधीना असे पटत, दांभिकाला मात्र भूषण होते तियेचे. गावाची उत्तरेला एक मळा सान्निध्याला, या मळ्यात भाजीपाला होत होता बहुवस. एक शिवाचे मंदिर तेथे होसे साचार, लिंबतरूंची थंडगार छाया होती ते ठाई. हा कृष्णाजी पाटलाचा मळा होता मालकीचा, हा कृष्णाजी खंडूजीचा सगळ्यात शेवटला भाऊ असे. त्या मळ्यात महाराज आले, शिवालया सन्निध बसले, एका ओट्यावरी भले निंबतरूंच्या छायेत. समर्थ म्हणाले कृष्णाजीसी, मी आलो तुझ्या मळ्यासी, काही दिवस राहावयासी या शंकरा सन्निध. हा भोलानाथ कर्पूर गौर, नीळकंठ पार्वतीवर, हा राजराजेश्वर आहे अवघ्या देवांचा. तो तुझ्या मळ्यात रमला म्हणून मीही विचार केला येथे येण्याचा तो भला देसावली करून. ते वाक्य ऐकले, सहा पत्रे आणविले, ओट्यावरी छप्पर केले कृष्णाजीने तात्काळ. समर्थांनी वास केला म्हणून मळा क्षेत्र झाला. राजा जाय जयास्थला तीच होते राजधानी. महाराजांचे बरोबर होता पाटील भास्कर, सेवा करण्या निरंतर. दुसरा तुकाराम कोकाट्या, खाण्यापिण्याची तरतूद सारी निजांगी कृष्णाजी पाटील करी. समर्थ ते जेवल्यावरी तो प्रसाद घेत असे. असो गजानन असता मळ्यात गोष्ट घडली अद्भुत. येथे झाले फिरत फिरत दहा वीस गोसावी तेठाया समर्थांचा बोलबाला त्यांनी आधीच होता ऐकला, म्हणून त्यांनी तळ दिला. येऊनी त्या मळ्यामध्ये गोसावी म्हणती पाटलासी, आम्ही आहोत तीर्थवासी, जातो रामेश्वरासी भागीरथीला घेऊन. गंगोत्री जमुनोत्री केदार, हिंगलाज गिरनार डाकोर, ऐशी क्षेत्रे अपार पाहिली पायी फिरून. ब्रह्मगिरी गोसाव्याचे आम्ही शिष्य आहोसाचे, महाराजही आमुचे आहेत सांप्रत बरोबर. हे महासाधू ब्रह्मगिरी, ज्यांचा बंदा गुलामहरी, ती मूर्ती आली घरी तुझ्या पूर्वभाग्याने. शिरापुरींचे अयाचित आम्हा द्यावे तुम्ही त्वरित. लागे जो ओढण्याप्रत गांजा तोही पुरवावा. तीन दिवस येथे राहू, चौथे दिवशी येथून जाऊ. पाटील नका कष्टी होऊ, साधून घ्या ही पर्वणी. तुम्ही पोशिला मळ्यात वेडा पिसा नंगा धूत, मग आम्हा देण्या अयाचित. मागे पुढे का पाहता? गाढवाशी पोशिती गाईस लाथा मारती, ते का म्हणावे सन्मती? पहा विचार करून. आम्ही गोसावी वैराग्य भरित, जाणतो अवघा वेदांत, मर्जी असल्या मळ्यात या पोथी एकावया. कृष्णाजी म्हणे त्यावरी, उद्या घालीन शिरापुरी, आज आहेत भाकरी त्याच जाव्या घेऊन. जितुका गांजा ओढाल तितुका येथेच मिळेल, तेथे चालता बोलता कंठ निळ बसला आहे पत्र्यामध्ये. दोन प्रहाराची वेळा करी घेतल्या चूण भाकरी, मळ्यात येऊन विहिरीवरी बैसले गोसावी भोजना. समर्थांच्या समोरी एका छपरा भीतरी गोसाव्यांनी लावली खरी आप आपली कडासने. त्यांचा जो होता महंत ब्रह्मगिरी नामे सत्य, तो भगवद्गीतेप्रत वाचू लागला अस्तमानी. गोसावी श्रवणा बैसले, गावातूनही काही आले, पोथी एकावया भले त्या ब्रह्मगिरी गोसाव्याची. नैनम छिंदती या श्लोक निरूपणाचा होता देख, ब्रह्मगिरी पक्का दांभिक, स्वानुभवाचा लेश नसे. निरूपण त्याचे एकले, गावकऱ्यांसही नाही पटले, ते आपसात बोलू लागले. हा नुसता शब्द छल. सारे पोथी ऐकल्यावरी येऊन बैसले पत्र्याभीतरी गजाननाच्या समोरी संतदर्शन घ्यावया. लोक म्हणती छपराला निरूपणाचा भाग झाला, येथे पत्र्यास बैसला स्वानुभवाचा पुरुष हा. तेथे ऐकला इतिहास, येथे पाहिला प्रत्यक्ष पुरुष. या भाषणे गोसाव्यास राग आला काहीसा. अवघे गोसावी गांजा प्याला बसले होते घेऊन या. त्या पत्राची या ठाया चालली चिलीम गांजाची. पत्र्यात पलंगाच्या वरी बैसली होती समर्थ स्वारी. चिलीम वरुणी वरच्यावरी प्याया देई भास्कर. त्या चिलमीच्या विस्तवाची ठिणगी पलंगी पडली साची. ती पडताच कोणाची दृष्टीन गेली तिच्यावर. काही वेळ गेल्यावर निघू लागला दूर, पलंग पेटला अखेर एकदम चहू बाजूंनी. तो प्रकार पाहता भास्कर बोले सद्गुरुनाथा, पलंग सोडा शीघ्र आता या खाली उतरून. लाकडे ही पलंगाची आहेत की सागाची, तीन आता विझायाची पाण्या वाचून दयाळा. तै समर्थ बोलले वाचे, भास्करा अग्नी विझवण्याचे कारण नाही तुला साचे, जलमुळीच आणू नको. अहो महाराज ब्रह्मगिरी, या बैसा पलंगावरी, तुम्हा आहे अवगत करी भगवद्गीता साकल्ले. त्याच्या परीक्षेची वेळ आणली हरीने तात्काळ, ब्रह्मान जळी अनळ याचा प्रत्यय दाखवा. नैनम छिंदती श्लोकावर व्याख्यान केले एक प्रहर, आता का मानिता दर या पलंगी बसण्याचा. जा जा भास्करा लवकरी, ब्रह्मगिरीला करी धरी, आणून बसवी अत्यादरी या जळत्या पलंगास. ऐशी आज्ञा होता क्षणी भास्कर गेला धावोनी, ब्रह्मगिरीच्या सव्य पाणी धरला त्याने निजकरे. भास्कराचे शरीर धिप्पाड सशक्त पिळदार, तो गोसावी त्याच्यासमोर शोभू लागला घुंगुरडे. पलंग पेटला चौफेर, ज्वाळा निघू लागल्या थोर, परी महाराज आसनी स्थिर, हलले मुळी न इतकेही. श्री प्रल्हाद कयाधुसुत उभा केला अग्नीत, हे लिहिले पुराणात श्री व्यासांनी भागवती. त्या लिहिल्या गोष्टींचे प्रत्यंतर दाविले साचे, मळ्या माझी कृष्णाजीचे श्री गजानन साधूंनी. ब्रह्मगिरी म्हणे भास्कराशी, मला न न्या पलंगापाशी, महाराजांच्या अधिकाराशी मी नाही जाणितले. ते न मानी भास्कर ओढीत आणला फरफर, उभा केला समोर आपल्या सद्गुरु रायांच्या. नैनम दहती पावक, हे खरे करून दाखवा वाक्य. ऐसे बोलता महाराज देख, गोसावी परम घाबरला. गोसावी म्हणे भीत भीत, मी पोटभऱ्या आहे संत, शिरापुरी खाण्याप्रत मी झालो गोसावी. माझ्या अपराधाची क्षमा साच करी शांतिधामा, केला खटाटोप रिकामा गीताशास्त्र शिकण्याचा. तुला पिसा मी म्हणालो, आता पस्तावा पावलो, मी दाती तृण धरून आलो, शरण तुला अभय दे. शेगावच्या जनांनी केली समर्था विनवणी, आपणा अग्नीपासून भय नाही हे खरे, तरी महाराज आमच्याकरता खाली यावे लवकर आता. अशा स्थितीत पाहता तुम्हा आम्हा धडकी भरे, म्हणून आमच्यासाठी उतरा खाली ज्ञानजेठी. गोसावी झाला हिमपुटी, तो न काही बोलला. लोक विनंतीस द्यायामान, खाली उतरले गजानन, तो पलंग पडला कोसळून. एक पळहीन लागले त्या, अवघाच होता जळला. जो भाग शेष उरला तो लोकांनी विझविला, साक्ष दावण्या इतरांसी.
ब्रह्मगिरी पायी लागला, निर्विमान अवघा झाला, स्पर्श होता गंगाजला, मल कोठोनी राही तेथ. मग मध्यरात्रीच्या समयाला ब्रह्मगिरीस बोध केला, आजपासून चेष्टेला पूया सोडून देई रे. ज्यांनी राख लावली त्यांनी उपाधी दूर ठेवावी, अनुभवाविण न सांगावी गोष्ट कोणा निरर्थक. नुसते शब्द पांडित्य माजले जगी अतोनात, तेणेच आहे झाला घात आपल्या या संस्कृतीचा. गोसावी मच्छिंद्र जालंधर गोरख गहनी साचार, ज्ञानेश्वरांचा अधिकार किती म्हणून सांगावा. स्वानुभवाचे झाले यती श्री शंकराचार्य निश्चिती, प्रपंची राहून ब्रह्मस्थिती अनुभविली एकनाथांनी. स्वामी समर्थ ब्रह्मचारी हेही ब्रह्म साक्षात्कारी होऊन गेले भूमीवरी. यांची चरित्रे आणि मना उगीच खाया शिरापुरी, भटकू नको भूमीवरी, सारणतया माझारी येतुले ही गवसनार. ऐसा बोध ऐकला ब्रह्मगिरी विरक्त झाला, प्रातःकाळीच उठून गेला, कोणा न भेटता शिष्यांसह. ही गोष्ट दुसऱ्या दिवशी कळली अवघ्या गावासी, जो तो आला पहावयासी मळ्यात जळलेल्या पलंगाते. हा दासगणू विरचित श्री गजानन विजय नामे ग्रंथ तारो भाविका भवाब्धींत, हेच इच्छी दासगणू. शुभम भवतु. श्री हरिहरार्पणमस्तु. श्री गजानन विजय ग्रंथस्य अष्टमोऽध्यायः.